नमस्कार, मी आनंद शितोळे. आपण सध्या संपूर्ण भारतामध्ये लोकसभेचे जे निवडणुका आहेत त्या निवडणुकांसाठी वेगवेगळ्या टप्प्यांचं मतदान सुरू आहे. ज्या वेळेला आपण आपला मताधिकार नोंदवतो त्यावेळेला आपण बहुतांशी लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपला मताधिकार नोंदवतो. लोकप्रतिनिधी ज्यावेळी आपण निवडतो त्यावेळेला प्रत्येक लोकप्रतिनिधीचं एक विशिष्ट काम ठरलेलं असतं. आपण ज्या शहरामध्ये किंवा ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये ज्या स्थानिक समस्या आहेत, उदाहरणार्थ ड्रेनेज चोकअप झालेलं आहे किंवा तुमच्या घराजवळच्या नळाला पाणी येत नाही किंवा अन्य काही ज्या नागरी समस्या आहेत, ह्या नागरी समस्यांसाठी तुम्ही काय करता? त्यावेळेला तुम्ही तुमच्या नगरसेवक जो आहे किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे त्याला तुम्ही चौकशी करता किंवा त्याच्याकडे तुम्ही तक्रार नोंदवता. ज्या वेळेला तुम्हाला स्थानिक पातळीवरचे तुमचं शहर किंवा तुमचा तालुका याच्याशी निगडीत असणारे विकासाचे किंवा अन्य कुठल्या गोष्टींचे प्रश्न आहेत त्याच्या वेळेला तुम्हाला आमदार जे आहेत लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे तुम्हाला जायला लागतं किंवा त्यांच्याकडे तुम्हाला प्रश्न मांडायला लागतात. मग सध्याची जी निवडणूक चालू आहे, सध्या ज्या निवडणुकीसाठी आपण मतदान करतो आहोत ते आपण कशासाठी मतदान करतो आहोत? आपण खासदार किंवा संसद सदस्य निवडून देण्यासाठी मतदान करतो आहोत. मग आपण संसद सदस्य नेमके कशासाठी निवडून देतो? ज्या वेळेला नगरसेवकाचं कार्यक्षेत्र आपण पाहतो त्यावेळेला तो एक छोटा वार्ड असतो किंवा ग्रामपंचायतीचा एखादा भाग असतो, तिथली लोकसंख्या अतिशय मर्यादित असते. विधानसभेची लोकसंख्या थोडीशी जास्त असते, परंतु ज्या वेळेला आपण लोकसभेच्या मतदारसंघाचा विचार करतो त्यावेळेला लोकसभेचा मतदारसंघ हा खूप मोठा असतो, काही लाख लोक त्याच्यामध्ये असतात. अशा लोकप्रतिनिधींनी नेमकं काय काम करायचं असतं? ह्या लोकप्रतिनिधींनी संसदेमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे जे कायदे आहेत हे कायदे ज्या वेळेला केले जातात, वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा होते, त्या चर्चेमध्ये भाग घ्यायचा असतो आणि संपूर्ण देशासाठी लागू होणाऱ्या ह्या कायद्यांवर आपलं मत मांडायचं असतं. तसंच ह्या कायद्यांचा आपल्या मतदारसंघावर जर काही विशिष्ट पद्धतीने परिणाम होणार असेल तर त्याविषयी आपलं मत मांडायचं असतं. जोडीने जे मोठमोठे प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा रेल्वे रुळांची व्यवस्था असेल किंवा मोठे हॉस्पिटल्स असतील, मेडिकल कॉलेज असेल किंवा मोठे कारखाने किंवा उद्योग ज्याच्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार आणि एकूण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल अशा स्वरूपाची जी कामं आहेत ही कामं खासदारांनी किंवा संसद सदस्यांनी करायची असतात.
मग आपला जो संसद सदस्य आहे किंवा आपला पूर्वी 5 वर्षापूर्वी असणारा खासदार किंवा संसद सदस्य आहे, तो जर संसदेमध्ये आपल्यासाठी ह्या प्रश्नांवर बोलत असेल, हे प्रश्न मांडत असेल आणि ह्या प्रश्नांवर चर्चा करत असेल आणि त्या चर्चेसाठी म्हणून त्या खासदाराला जर समजा संसदातनं पुरस्कार मिळत असेल, तर अशा वेळेला साहजिक आहे की आपल्या खासदारांनी जे काम करणं अपेक्षित आहे ते काम ते करत आहेत. मग त्यांच्या कामाचं ज्या वेळेला मूल्यमापन करायचे ते ह्या पातळीवर किंवा हे जे निकष आहेत संसद सदस्यांनी काय करायला हवं ह्या निकषावर जर समजा बघितलं तर मग आपल्याला संसद सदस्याचं आपल्याला नेमकं मूल्यमापन करता येईल. कारण ज्या वेळेला संसदेमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे निर्णय आणि कायदे होतात, ज्या वेळेला वेगवेगळ्या स्वरूपाच्या प्रश्नांवर चर्चा केली जाते, हे प्रश्न तुमच्या जगण्याशी, तुमच्या रोजच्या आयुष्याशी निगडीत असतात. मग तुमच्या त्या मुलांचं शिक्षण असू द्या, आरोग्याचे प्रश्न असू द्यात, रोजगाराचे प्रश्न असू द्यात, दळणवळणाचे प्रश्न असू द्यात, ह्या सगळ्या मूलभूत प्रश्नांवर ज्या वेळेला चर्चा होते त्यावेळेला आपले संसद सदस्य काय करतात हे आपण पाहणं गरजेचं आहे. मग हे जे निकष आहेत ह्या निकषावर आपण विचार करायचा आहे की आपले संसद सदस्य काय करतात आणि सोबत जोडीला हा विचार करायचा आहे की आज ज्या वेळेला ह्या निवडणुकीमध्ये प्रचाराचं वातावरण तापलेलं आहे त्यावेळेला वेगवेगळे पक्ष जे आहेत हे वेगवेगळे पक्ष काय भूमिका घेऊन आहेत, कोणता पक्ष तुमच्या जगण्याचे प्रश्न, तुमचे आर्थिक प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, तुमच्या आरोग्याचे प्रश्न ह्याच्याविषयी चर्चा करतो आहे आणि कोणता पक्ष हे प्रश्न सोडून जे बिनकामाचे नॉन इश्यूज ज्याला आपण म्हणतो त्या नॉन इश्यूजवर बोलत आहे. याच्यावरून आपण ठरवू शकतो की कुठल्या पक्षाला भारतातल्या जनतेच्या जगण्याची काळजी आहे आणि कुठल्या पक्षाला भारतातल्या जनतेच्या जगण्याच्या काळजीपेक्षा त्यांचे जे काही मित्र आहेत त्यांचं घर कसं भरता येईल याची काळजी आहे. निर्णय आपण आपल्या बुद्धीने करायचा आहे आणि त्याच्यानंतर मतदान करायचं आहे. नमस्कार.